Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, ही बघा आपली ही पारंपरिक पद्धतीने महाराष्ट्रीयन पद्धतीने ओल्या हळदीची भाजी इतकी मस्त टेस्टी झालेली आहे. बनवून बघा, अगदी सोपी आहे बनवायला आणि खूप छान टेस्टी लागते. सगळेजण अगदी आवडीने खातील आणि तशीच ही आपल्या आरोग्याच्या दृष्टीने खूप हितावहसुद्धा आहे. चला तर मग बघूया आपण पारंपरिक पद्धतीने ओल्या हळदीची भाजी कशी बनवायची आहे ते. आज आपण ओल्या हळदीची अगदी पारंपरिक पद्धतीने भाजी बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी ही ओली हळद घेतलेली आहे, ही धुवून घेतलेली आहे. आता आपण ह्याची सालं काढून मग किसून घेऊया. आपण हळद किसून घेतलेली आहे आणि थोडा हा खडा मसाला घेतलेला आहे. पॅनमध्ये एक टेबलस्पून तूप गरम करायला ठेवलेलं आहे. तुपामध्ये आता आपण हा खडा मसाला घालूया. त्यानंतर आपण हळद घालायची आहे आणि ही चांगली परतून घ्यायची आहे. मंद विस्तवावरती साधारणपणे पाच ते सात मिनिटं आपण परतून घ्यायची आहे. सुरुवातीला हळद ही भांड्याला चिकटते, पण नंतर मग थोडी शिजल्यानंतर ती अशी साईडला चिटकत नाही. मग आता पाच ते सात मिनिटं आपण ही मंद विस्तवावरती परतून घेऊया. आपली हळद आता परतून झाली आहे. विस्तव बंद करूया आणि हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये अजून एक चमचा मी तूप घातलेला आहे. त्याच्यामध्ये थोडीशी आपण मोहरी घालूया. मोहरी आता तडतडलेली आहे. थोडंसं आपण हिंग घालूया आणि दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आपण चिरून, त्या थोड्या परतून घेऊया. मिरच्या परतलेल्या आहेत, त्या आपण काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये मी वन फोर्थ वाटी हिरवे मटार घेतले आहेत ताजे, ते थोडेसे परतूया. मटार परतून घेतले आहेत, ते पण काढूया. परत एक चमचा तूप घातलेला आहे. थोडेसे आपण जिरे घालूया, थोडंसं हिंग घालूया. त्यानंतर थोडंसं पाच सहा पाकळ्या मी लसणाच्या घेतलेल्या आहेत, ठेचून घेतल्या आहेत. थोडंसं आलं पण मी ठेचून घेतलेलं आहे, ते पण थोडं परतून घेऊया आपण. ह्या भाजीला थोडं जरा तूप जास्त लागतं, कारण काही तुपामध्येच बनवायची असते. खूप छान टेस्टी अगदी पारंपरिक ही आपली भाजी आहे. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा पण आपण थोडा परतून घेऊया. एक चमचा धने पावडर आणि एक चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे. मिक्स करूया चांगलं. त्यानंतर एक छोटासा टोमॅटो घेतला आहे मी, बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण मिक्स करूया.
आता ह्याच्यामध्ये आपण जी हळद आणि हे सगळं जे फ्राय करून घेतलेलं आहे ते घालूया आणि मिक्स करूया. आता आपण ह्याच्यामध्ये अर्धी वाटी दही घालायचं आहे, मध्यम वाटी. दही घातल्यानंतर हे कंटिन्यूस हलवा, नाहीतर मग दही फाटल्याचा संभव आहे. त्याच्यामुळे सारखं आपण हे असं परतत राहायचं आहे. मंद विस्तवावरतीच आपण हे असं परतून घेऊया. छान अगदी तूप सुटेसपर्यंत साधारणपणे तीन चार मिनटं तरी हे असं परतून घ्यायचं घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालूया आणि एक टीस्पून आपण गरम मसाला घालायचा आहे आणि चांगलं मिक्स करून घेऊया. आपली ओल्या हळदीची आता भाजी झालेली आहे. आता ही आपण विस्तव बंद करूया आणि सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया.
वाव, ही बघा आपली ही ओल्या हळदीची भाजी अगदी पारंपरिक पद्धतीने बनवलेली आहे. खूप छान टेस्टी झालेली आहे, करून बघा. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.